Hello friends, welcome to Make It Easy. आज आपण बघणार आहोत इयत्ता आठवी गणित यामधील चौथे जे प्रकरण आहे, त्रिकोणाचे शिरोलंब व मध्यगा, यातील एक अतिशय महत्त्वाची रचना, ती म्हणजे त्रिकोणाचे शिरोलंब काढणे किंवा construction of altitudes of a triangle. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लघुकोन त्रिकोणाचे शिरोलंब काढण्यासाठी सर्वप्रथम आपण एक लघुकोन त्रिकोण काढून घेऊया. या ठिकाणी आपण एक त्रिकोण काढून घेतलेला आहे. आपण त्रिकोणाला नाव देऊया त्रिकोण ABC. तर आता आपल्याला या त्रिकोणाला शिरोलंब काढायचे आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, शिरोलंब म्हणजे अल्टिट्यूड म्हणजे काय, तर त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. बघा, ए, बी आणि सी असे तीन शिरोबिंदू आहेत. तर त्या प्रत्येक शिरोबिंदूमधून आपल्याला समोरची जी बाजू आहे त्याच्यावरती, त्या बाजूवर आपल्याला शिरोलंब काढायचा आहे. यालाच आपण या त्रिकोणाची उंची असं देखील म्हणू शकतो. मग त्यासाठी सर्वप्रथम काय करायचे पहा, आपण ए बिंदूतून बाजू BC वरती सर्वप्रथम शिरोलंब काढूया. त्यासाठी ए या ठिकाणी कंपासचं टोक ठेवून आपण BC या BC ला छेदणारे आपण दोन कंस काढणार आहोत. त्यासाठी विशिष्ट अंतर आपण एक कंपासमध्ये घेतलेलं आहे, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला दोन BC ला छेदणारे दोन कंस मिळतील. तर या पद्धतीने एक इथे आपण कंस काढून घेतलेला आहे आणि असा दुसरा, अंतर न बदलता हे दोन्ही कंस आपण या ठिकाणी काढून घेतलेले आहेत. आता कंपास उचलून पहिल्या कंसाने बाजू BC ला ज्या ठिकाणी छेदलेलं आहे त्या ठिकाणी आपण कंपासचं टोक ठेवायचं आहे. कंपासमध्ये विशिष्ट अंतर घेऊन या ठिकाणी पुन्हा एक आपण कंस काढणार आहोत. त्यानंतर तेच अंतर कंपासमध्ये ठेवून दुसऱ्या खुणेवरती कंपासचं टोक ठेवून पहिल्या कंसाला छेदणारा दुसरा कंस आपण काढायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला इथे दोन कंसांचा छेदनबिंदू मिळालेला दिसतो. तर हा छेदनबिंदू आणि आपल्या त्रिकोणाचा जो शिरोबिंदू आहे ए, यातून जाणारी सर्वप्रथम एक रेषा काढून घ्यायची. तर त्यासाठी आपण पट्टीची मदत घेऊया आणि बिंदू ए आणि दोन कंसांचा छेदनबिंदू यातून जाणारी एक आपण रेषा काढून घेतली. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथे बिंदू पी आपण घेऊया. पी या ठिकाणी लंब झालेला दिसतो आणि हा लंब कुठून आलेला आहे, तर ए या शिरोबिंदूतून बाजू BC वर काढलेला हा लंब आहे. आता फक्त आपण तपासून पाहूया की खरोखर हा लंब झालेला आहे का. ते तपासण्यासाठी आपण कोनमापकाचा वापर करूया. कोनमापक अशा पद्धतीने ठेवल्यावरती आपल्याला दिसतं बघा की ही जी रेषा आहे AP ही बरोबर 90 अंशातून जाते. याचा अर्थ इथे काटकोन तयार झालेला दिसतो. काटकोन तयार झाला म्हणजेच आपण या त्रिकोणाचे जे तीन शिरोलंब आहेत, जो ए बिंदूमधून येणारा BC वरील शिरोलंब आहे AP, हा या ठिकाणी आपला काढून झालेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला बाजू AB आणि बाजू AC यावरती देखील शिरोलंब काढायचा आहे. आता जर बाजू AB वरती आपल्याला लंब काढायचा असेल तर कंपासचं टोक कोणत्या बिंदूवर ठेवावं लागेल, तर बिंदू C वरती आपल्याला कंपासचं टोक ठेवावं लागेल आणि बाजू AB जी आहे या AB पर्यंतचं अंतर आपण कंपासमध्ये घेणार आहोत. जसे जसे आपण या ठिकाणी दोन कंस केलेले आहेत बाजू BC वर, तसेच कंस आपल्याला बाजू AB वर देखील करायचे आहेत. या पद्धतीने बघा, इथे कंस काढून झाल्यानंतर आपण या कंस आणि बाजू AB यांचा जो छेदनबिंदू आहे त्यावरती आपण कंपासचं टोक ठेवणार आहोत. पुन्हा एकदा कंपासमध्ये एक विशिष्ट अंतर आपण घेतलेलं आहे आणि कंपासचं टोक एकदा या बिंदूवरती ठेवून आपण पुन्हा एकदा इथे अशा पद्धतीने एक कंस काढून घ्यायचा आहे. आता हे अंतर न बदलता दुसऱ्या कंसावर देखील आपण कंपासचं टोक ठेवून पहिल्या कंसाला छेदणारा दुसरा एक आणखी कंस काढणार आहोत. हे दोन एकमेकांना छेदणारे कंस इथे मिळालेले आहेत. आता यानंतर आपण बिंदू C आणि हा जो छेदनबिंदू मिळालेला आहे तो असे दोन बिंदू जोडणारी रेषा आपण काढणार आहोत. पहा या पद्धतीने. आणि आता ही जी रेषा आहे ही बाजू AB ला ज्या बिंदूमध्ये छेदते तिथे काटकोन झाला आहे का हेही आपण तपासून पाहूया. त्यासाठी आपल्याला कोनमापक Q बिंदूवर ठेवावा लागेल आणि इथे पहा ही जी रेषा आहे QC बरोबर 90 अंशामधून जाते. याचा अर्थ या ठिकाणी काटकोन झालेला आहे. अशा पद्धतीने आपला हा बाजू AB वरचा दुसरा शिरोलंब काढून झालेला आहे. आता पहा फक्त AC या बाजूवरील शिरोलंब आपल्याला काढायचा आहे आणि तो आपण काढणार आहोत बिंदू B मधून. मग आता यासाठी कोणत्या बिंदूवरती आपण कंपास ठेवणार, तर बिंदू बी वर. आणि बाजू AC वरती शिरोलंब काढायचा असल्यामुळे बाजू AC एवढं अंतर कंपासमध्ये घ्यायचं आणि आपल्याला दोन कंस करायचे आहेत बाजू AC ला छेदणारे. तर पहा, आता एवढं अंतर मी कमी घेतल्यामुळे छेदत नाहीये. थोडंसं अंतर जर वाढवलं तर पहा छेदतंय का बघूया पहिल्यांदा. इथे एक कंस येईल आणि इथे एक येईल. ठीक आहे, म्हणजे हे छेदतंय बघा इथे आणि इथे. तर बिंदू बघा दाखवते मी तुम्हाला, छेदन बिंदू कुठे मिळालेले आहेत आपल्याला. इथे एक बिंदू आहे. हा बिंदू म्हणजे आपण आत्ता काढलेला कंस आणि बाजू AC यांचा छेदन बिंदू मिळाला आणि इथला एक बिंदू. आता या बिंदूंवरती आपल्याला कंपास पुन्हा एकदा ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा एकमेकांना छेदणारे कंस करायचे आहेत. इथे एक केला कंस, अंतर बघा आपण बदलत नाही आहोत. या बिंदूवरती कंपासचं टोक ठेवायचं आणि पहिल्या कंसाला छेदणारा दुसरा कंस, यांचा छेदन बिंदू मिळाला आपल्याला इथे. आता बिंदू बी आणि हा छेदन बिंदू यातून जाणारी आपल्याला रेषा काढून घ्यायची आहे. या पद्धतीने इथे काटकोन तयार झालेला आहे आणि या बिंदूला आपण नाव देऊया आर, आर बिंदू. तर अशा पद्धतीने तुमच्या लक्षात येईल की आपण जे काढलेले तीनही शिरोलंब आहेत म्हणजे अल्टिट्यूड आहेत, तर हे अल्टिट्यूड या एका विशिष्ट बिंदूमध्ये परस्परांना छेदतात. हा असा एकमेव बिंदू आहे ज्या ठिकाणी त्रिकोणाचे, लघुकोन त्रिकोणाचे सर्व शिरोलंब जे आहेत हे परस्परांना छेदतात. तर हा जो बिंदू आहे या संपात बिंदूला म्हणजेच शिरोलंबांच्या संपात बिंदूला शिरोलंब संपात किंवा लंब संपात असं म्हणतात. आणि हा जो बिंदू आहे हा ओ या अक्षराने दर्शवला जातो. या बिंदूला म्हणतात शिरोलंब संपात किंवा लंब संपात. शिरोलंब संपात किंवा लंब संपात. आणि हा जो बिंदू आहे हा ओ या अक्षराने दर्शवला जातो. अशा पद्धतीने आपल्याला लघुकोन त्रिकोणाचे शिरोलंब काढता येतात. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा. हा जो शिरोलंबांचा शिरोलंब संपात आहे किंवा लंब संपात आहे त्याचं स्थान कुठे आहे तर ते त्रिकोणाच्या आतमध्ये आहे. म्हणजे काय, तर त्रिकोणाचे जे सर्व शिरोलंब आहेत ते त्रिकोणाच्या आतमध्येच एकमेकांना छेदतात. आता आपण पाहूया की काटकोन त्रिकोण जर असेल तर काटकोन त्रिकोणाचे शिरोलंब कशा पद्धतीने काढतात.
आता आपल्याला काटकोन त्रिकोणाला शिरोलंब काढायचे आहे. त्यासाठी आपण एक त्रिकोण घेतलेला आहे. त्रिकोणाला आपण नाव देऊया त्रिकोण PQR. काटकोन त्रिकोणाचे शिरोलंब दाखवणं अतिशय सोपं असतं, कारण या काटकोन करणाऱ्या ज्या बाजू आहेत त्या परस्परांना लंबच असतात. त्यामुळे दोन आपल्याला शिरोलंब जे आहेत ते काढावेच लागत नाहीत. म्हणजे काय, तर बिंदू आर मधून आपण PQ वरती लंब काढणार म्हणजे हा QRच येणार आहे. आणि बी बिंदूमधून जर आपण QR वरती लंब काढायला गेलो तर PQ हाच आपल्याला लंब मिळणार आहे. म्हणजे आता फक्त आपल्याला बाजू PR वरती Q या बिंदूतून लंब काढायचा आहे, शिरोलंब काढायचा आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर बिंदू Q वरती कंपासचं टोक ठेवून PR पर्यंत आपल्याला अंतर घ्यायचं आहे. आपण बघूया की एवढं अंतर घेऊन आपल्याला दोन कंस मिळतायत का, तर या पद्धतीने दोन कंस आपल्याला मिळाले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आकृत्या काढताना आपण अतिशय काळजीपूर्वक आकृत्या काढल्या पाहिजेत. आपण जे कंस काढलेले आहेत त्यापैकी हा जो कंस आहे हा बाजू PR ला या बिंदूमध्ये छेदतो आणि दुसरा जो कंस आहे तो या ठिकाणी छेदतो. तर इथे आता आपल्याला कंपासचं टोक ठेवून पुन्हा एकदा एकमेकांना छेदणारे कंस काढायचे आहेत. त्यासाठी आपण कंपासमध्ये एक विशिष्ट अंतर घेतलेलं आहे आणि आता कंपास या छेदन बिंदूच्या इथे ठेवून आपण एक कंस काढून घेऊया. यानंतर दुसऱ्या बिंदूवरती कंपासचं टोक ठेवून पहिल्या कंसाला छेदणारा दुसरा कंस काढून घेऊया. अशा पद्धतीने इथे आपल्याला दोन कंसांचा छेदन बिंदू मिळालेला आहे. आता आपल्याला बिंदू Q आणि हा जो छेदन बिंदू आहे यातून जाणारी आपल्याला रेषा काढायची आहे. तर ती रेषा आपण काढून घेऊया. पहा, या पद्धतीने पहिल्यांदा आपण व्यवस्थित पट्टी ठेवून घ्यायची आणि मग ही रेषा काढायची. तर हा आपल्याला शिरोलंब मिळालेला आहे. Q या बिंदूतून आपण बाजू PR वरती शिरोलंब काढलेला आहे. याला नाव देऊया आपण. समजा इथे बिंदू आपण घेऊया हा A बिंदू. इथे लघुकोन त्रिकोणाच्या बाबतीत हा जो शिरोलंब संपात बिंदू आहे हा आपल्याला त्रिकोणाच्या आतमध्ये मिळालेला आहे. आता हाच संपात बिंदू म्हणजे त्रिकोणाचे सर्व शिरोलंब जे आहेत ते काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत कोणत्या बिंदूमध्ये परस्परांना छेदतात याचा देखील आपण इथे विचार करूया. तर पहा, हा एक शिरोलंब आहे AQ. त्यानंतर दुसरा शिरोलंब आपण काय म्हटलं की QR हा एक शिरोलंब आहे आणि PQ हा आहे. मग हे तिघही परस्परांना कुठे छेदतात, तर पहा या ठिकाणी Q बिंदूमध्ये तिन्ही शिरोलंब परस्परांना छेदतात. म्हणून हा बिंदू कुठे आहे, तर हा बिंदू त्रिकोणावरच आहे.
याचा अर्थ असा होतो की काटकोन त्रिकोणाचा जो लंबसंपात बिंदू असतो तो काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवरच असतो. म्हणजे इथे जो आपल्याला मिळालेला आहे हा आहे लंबसंपात बिंदू किंवा शिरोलंब संपात बिंदू. आता विशालकोन त्रिकोणाला शिरोलंब काढण्यासाठी विशालकोन त्रिकोणाला आपण ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगल असं म्हणतात. तर या ऑब्ट्यूस अँगल ट्रायंगलला अल्टिट्यूड काढायचे आहेत आपल्याला. तीन शिरोबिंदूंमधून तीन शिरोलंब आपल्याला काढायचे आहेत. तर सर्वप्रथम बिंदू P जो आहे या बिंदू P मधून बाजू QR वरती आपल्याला शिरोलंब काढायचे आहेत. परंतु या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल तर ही जी बाजू QR आहे ही आपल्याला अजून वाढवून घ्यावी लागेल. त्यासाठी आपण अशा पद्धतीने ही जी बाजू QR आहे ही आपण वाढवून घेऊया. आता बिंदू P वरती कंपासचं टोक ठेवायचं आणि बाजू QR पर्यंतचं अंतर घ्यायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने दोन कंस करायचे आहेत. बघा, इथे एक कंस येईल आणि इथे एक कंस येईल. आता आपल्याला या ठिकाणी दोन छेदनबिंदू मिळालेले आहेत. पहा, या छेदनबिंदूवरती आपल्याला कंपासचं टोक ठेवायचं आहे आणि एकमेकांना छेदणारे कंस करायचे. या पद्धतीने इथे एक कंस आणि दुसऱ्या बिंदूवरती ठेवून दुसरा कंस. आता बिंदू P आणि इथे जो बिंदू आपल्याला मिळालेला आहे हा, हे जोडणारी आपल्याला रेषा काढून घ्यायची आहे. त्यासाठी बिंदू P वरती आपण पट्टी ठेवूया आणि या पद्धतीने आपण एक शिरोलंब काढून घेऊया. तर बिंदू A या ठिकाणी बाजू QR वरती एक लंब आपण काढलेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला बिंदू Q मधून बाजू PR वर एक लंब काढायचा आहे. त्यासाठी आपण पुन्हा बिंदू Q वर कंपासचं टोक ठेवायचं आणि बाजू PR ला छेदतील असे दोन कंस काढून घ्यायचे या ठिकाणी आणि या ठिकाणी. त्यानंतर कंपासमधलं अंतर बदलायचं. काळजीपूर्वक हा जो बिंदू आहे छेदन बिंदू त्यावर कंपासचं टोक ठेवायचंय. कंपासमध्ये एक विशिष्ट अंतर घ्यायचं आणि एकमेकांना छेदणारे कंस करायचे.
पुन्हा एकदा आपल्याला इथे छेदनबिंदू मिळालेला आहे. हा छेदनबिंदू आणि बिंदू Q हे आता आपण जोडून घेऊया. या पद्धतीने पहा, हे आपण जोडून घेतले. आता याचप्रमाणे बिंदू R मधून आपल्याला बाजू PQ वर लंब काढायचा आहे. त्यासाठी लक्षात घ्या की बाजू PQ देखील आपल्याला थोडीशी वाढवून घ्यावी लागेल. हे पहा, आपण बाजू PQ जी आहे ही अशीच पुढे आपण वाढवून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचे तर बिंदू R वरून बाजू PQ वरती लंब काढायचा आहे. तर आपण बिंदू R वर कंपासचं टोक ठेवायचं, PQ पर्यंतचं अंतर घ्यायचं. दोन ठिकाणी कंस येतोय का जरा पाहूया आपण. थोडंसं अंतर इथे एक बघा, इथे कंस मिळेल आपल्याला एक आणि एक इथे कंस. आता या कंसाने बाजू PQ ला ज्या बिंदूंमध्ये छेदलेला आहे तिथे आपल्याला कंपासचं टोक ठेवायचं आहे. तर पहा, इथे आपण कंपासचं एक टोक ठेवलेलं आहे आणि कंपासमध्ये विशिष्ट अंतर घेऊन आपण पहिल्यांदा एक कंस करून घेऊया. तेच अंतर घेऊन पहिल्या कंसाला छेदणारा इथे दुसरा कंस करून घ्यायचा. हा जो छेदन बिंदू आपल्याला मिळालेला आहे हा छेदन बिंदू आणि बिंदू R हे आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. पट्टीच्या मदतीने आपण हे बिंदू जोडून घेऊया. आता R बिंदू आणि हा छेदन बिंदू असे आपण जोडून घेतले. आपण तीनही शिरोलंब काढून घेतलेले आहेत. पहा, हा एक जो हिरव्या रंगाने दाखवलेला आहे हा एक पहिला शिरोलंब आपण काढला, हा दुसरा शिरोलंब आणि हा तिसरा शिरोलंब. तर या बिंदूला आपण बी नाव देऊया, या बिंदूला सी नाव देऊया. आणि आता आपण जो लंब संपात आहे किंवा शिरोलंब संपात बिंदू आहे ज्याला ऑर्थोसेंटर असं म्हणतात, ओ या अक्षराने दर्शवला जातो, तर तो आपण शोधणार आहोत. तर तो आपल्याला कसा मिळणार आहे, तर त्रिकोणाचे जे तीनही शिरोलंब आपण काढलेले आहेत ते कोणत्या बिंदूमध्ये परस्परांना छेदतात हे आपण आता पाहूया. तर पहा, हा पहिला शिरोलंब, हा दुसरा शिरोलंब आणि हा तिसरा शिरोलंब. पण आपल्या असं लक्षात येतं की हा जो शिरोलंब आहे हा या उरलेल्या दोन शिरोलंबांना कुठेही छेदलेला दिसत नाही. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर हा जो शिरोलंब आहे BQ हा असाच आपल्याला मागे वाढवून घ्यावा लागेल, म्हणजे तो इतर दोन शिरोलंबांना छेदेल.
पहा, या पद्धतीने व्यवस्थित आपण पट्टी पहिल्यांदा ठेवून घ्यायची आणि असा हा शिरोलंब जो आहे तो वाढवून घ्यायचा. आता आपण पाहू शकतो की या ठिकाणी तीनही शिरोलंब जे आहेत हिरव्या रंगाने मी दाखवलेले आहेत, हे तीनही शिरोलंब ज्या बिंदूमध्ये परस्परांना छेदतात त्यालाच आपण त्रिकोणाचा लंबसंपात किंवा शिरोलंब संपात किंवा त्याला ऑर्थोसेंटर असं म्हणतात आणि तो ओ या अक्षराने दर्शवला जातो. मग या विशालकोन त्रिकोणाच्या बाबतीत हा जो लंबसंपात बिंदू आहे याचं स्थान कुठे आहे, तर ते त्रिकोण बघा आपल्या इकडे त्रिकोण इकडे राहिला PQR आणि हा लंबसंपात बिंदू जो आहे तो कुठे मिळाला आपल्याला, तर त्रिकोणाच्या बाहेर मिळाला. मग विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की जर लघुकोन त्रिकोण असेल म्हणजे ॲक्यूट अँगल ट्रायंगल असेल तर त्या त्रिकोणाचा जो लंबसंपात बिंदू आहे हा त्रिकोणाच्या अंतर्भागामध्ये असतो. काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत आपण पाहिलं की काटकोन त्रिकोणाचा लंबसंपात बिंदू हा काटकोन करणाऱ्या शिरोबिंदूवर असतो आणि आता आपण जो विशालकोन त्रिकोण पाहिलेला आहे या विशालकोन त्रिकोणामध्ये जो लंबसंपात बिंदू आहे हा त्रिकोणाच्या बाह्य भागामध्ये असलेला दिसून येतो. मग अशा पद्धतीने आपल्याला तीनही प्रकारचे जे त्रिकोण आहेत, लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण, तीनही प्रकारच्या त्रिकोणांना शिरोलंब दाखवता येतात. त्याचप्रमाणे त्या शिरोलंबांचा जो लंब संपात बिंदू आहे किंवा शिरोलंब संपात बिंदू आहे याचं स्थान देखील आपल्याला निश्चित करता येतं. आजच्या सर्व रचना जर तुम्हाला समजल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.